कॅमेरा बंद होता पण सुरुवात झालेली आहे. इथं पडलेली आहे साखर. आता रुचिका ठेवते तिची कुकीज. प्रीहीट केलं.
नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता इथे सकाळचे ना 7, 7:15 होत आलेले आहेत आणि आम्ही आलो आहे. रुचिकाची आज आहे एक्झाम, म्हणजे CETची एक्झाम आहे. तर इथं कॉलेजमध्ये आलो आहे. बरं झालं, म्हणजे जवळचंच कॉलेज भेटलं तिच्यासाठी. तर आता इथे सकाळी सकाळी आलो आहे आम्ही. 9ची एक्झाम आहे, पण पहिलेच लवकर यावं लागतं इथे. तर भरपूर पॅरेंट्स, मुलं भरपूर अशी होती. तर आता इथे ना आमची तिची एक्झाम होस तर आम्ही इथं बसलेलो होतो आणि भरपूर पॅरेंट्स होते आणि कॅम्पस खूप मोठा होता हा. त्याच्यामुळे ना सगळेजण इथंच बसलेले होते. आम्ही मस्त इथं गप्पा मारत बसलेलो होतो. या दोघांशी मी गप्पा मारत होती. या दोघांना पण मी घेऊन आलेली होती. तिचं कसं 11पर्यंत होतं एक्झाम आणि त्याच्यामुळे मग आम्ही इथंच बसलो आणि गप्पा वगैरे मारत होतो. त्याचनंतर मग आहे ना प्रणिताचं घर जवळच आहे, त्याच्यामुळे ती पण आली होती. तर आता तिची एक्झाम झाली आहे, तिला विचारतो आहे कसं गेलं, तर ती म्हटली छान गेलेत, फक्त आहे ना 6 जे क्वेश्चन आहे ते ना राहून गेले, म्हणजे तिला वेळ पुरला नाही. तर सगळ्या मुलांना म्हणजे ना चांगला गेला.
झाली एक्झाम, आता चाललो आहे. शांत गेले तिला. ऊन पण भरपूर लागतंय. पनू पण होत्या, पनूचं घर इथेच आहे, त्याच्यामुळे चला ऊन लागतंय है ना. काय मग <laughs> मोकळी झाली आता रुचिका, आता सुट्टी रुचिकाला. बापरे, चला.
बाबा म्हणतो काही नाही ग, थोडस आहे एवढंच भाऊ.
हा मग थोडंच तर आहे, कुठे जास्त आहे.
दोघं दोघं आले बापरे माझ्या बरोबर खेळायला. ए नको नको, जा दादाला खेळणं आणून दे जा.
काय नाही करत तो. बघितलं?
ते बघ तिकडे गेलंय खाली, दादाला आणून दे. कसं फेकायचं?
नाही
मर्फी थांब जरा.
रुचिका माझ्याकडे दे विचार.
एवढंसं दिलं दादा.
आजी नाही, आजी त्याला त्रास होतोय कालपासून.
बरं जाऊ दे. ते आण रे, धर रे, धर.
ठेवून ना ते.
धर रे, फेक आधी. आधी ते जोरात पळेल तो.
बॉल नाही का त्याला?
आहे ना खाली, तेच पाहिजे त्याला.
बॉलशी नाही खेळत तो, त्याच्याशीच खेळतो. नाही खेळणार तो.
पळायचं नाही त्याला, बघितलं का?
माझ्याकडे नको येऊ बाबा. नाही.
बस त्याच्या अंगावर आधी. काय नाही करत. खरंच बस. अरे बस ना. अरे बस त्याच्या अंगावर.
अरे ओरे, फोटो काढू देतो तो. बस बस, काही नाही करणार तुला तो, काही करणार नाही.
बसा ना तुम्ही, बसा.
आदित्यला, आदित्य बस बस, आदित्य काही नाही करणार. मर्फी सोप्यावर नाही आहे.
भुंकेला आता, आता भुंकेल.
सोप्यावर नाही,
हा का? आदित्य उड्या नको मारू, आदित्य त्याच्यासमोर उड्या नको मारू.
सोप्यावर नाही, सोप्यावर नाही आहे तिकडं.
नाही नाही, इकडे वर.
घ्या ना हो तुम्ही.
आई आणि बापा नाही रे, अंगावर चढीन तो, त्याचे कपडे घालतो.
घ्या ना, घ्या ना.
खाली बस, बस खाली.
नाही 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 होत.
घाबरायचं नाही बेटा, ओरडलं ना मग तो जास्त करतो.
ते
ए सोड, नको धरू म्हणतो त्याला, नको धरू म्हणतो.
नाही.
नको रे मर्फी,
अरे बापरे.
नको रे,
आजी सोड ना आजी, चावत पण नाही तो, बस.
नको रे, चावायचं नाही पण तो नको म्हणतो.
बाबा बस ना बाबा.
मर्फी नको रे माझ्या लेकराला,
श्रीपाद दमला, श्रीपाद दमला.
किती धडधड करतोय रे लेकरू माझं. तू तसा करतोय ना म्हणून आता चिम्या घाबरत नाही रे.
एक व्हाईट आणलं आणि एक डार्क आणलं. म्हणजे डार्क
मम्मी, त्यांच्यासोबत हे करते का असं?
तू म्हटली स्वीट मार्टमधून, मग तिथं भेटलं मला. तर दुपारनंतर मी आताच बोलतीये, कारण की दुपारी आम्ही ना म्हणजे हिची परीक्षा झाली, तुम्ही बघितलं प्रणिताच्या घरी पण गेलो होतो. मग तिथून डायरेक्ट आहे ना आम्ही गेलो जेवायला, कारण की 1 वाजलेला होता. मग परत सगळ्यांनी ठरवलं की आज बाहेर जेवूया. तर मग बाहेर जेवलं आणि ते एवढं हेवी झालं की घरी येऊन मग बाकीची कामं पण करायची होती. मग ती कामं केली आणि जरा असं मग आराम केला, कारण की सकाळी खूप लवकर उठलेली होती. आता सुट्टी चालू आहे ना, तर ते जे लवकर उठायचं जे आहे ते रुटीन थोडंसं हे झालेलं आहे. मग आज आहे ना थोडंसं असं लवकर उठून पटकन आवरलं होतं. आणि तिच्या तेव्हा 7:30च वाजलेले होते. 7:30 वाजता आम्ही तिच्या कॉलेजमध्ये पोहोचलो पण होतं. पण ते बरं योगायोग की जवळचंच कॉलेज तिला भेटलं, असं लांबचं वगैरे नाही भेटलं. तर ते झालं. मग दुपारी आराम ते झाला. मग आता ती म्हटली आहे मी कुकीज बनवते ह्या दोघांसाठी आणि तिला पण खायचे. तर म्हटलं आज काही मला स्वयंपाक नाही, कारण की दुपारचं जेवण झालं आणि यांना उपवास पण होता. मग त्यांनी तो तिथं सोडला. त्याच्यामुळे आता मला संध्याकाळी काही स्वयंपाक नाही आहे. मग ती म्हटली की आई मी कुकीज बनवते. म्हटलं तूच बनव, मी तुला काही सांगणार नाही आहे. मग तिला काही चॉकलेट वगैरे पाहिजे होते, मग ते घेऊन आली मी. मग ती आता ती बनवणार आहे. कसं काय बनवते ते तुमच्यावर शेअर करेलच मी.
आज रिलॅक्स आहे म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकापासून. हां, संध्याकाळच्या स्वयंपाक ते तिघच आहे. मला तर काही भूक नाहीच आहे एवढं, खूप म्हणजे खूप हेवी जेवण झालं ते, अजून पण असं त्रास होतोय. आणि यांना तर काय उपवास आहे, त्याच्यामुळं त्यांचं पण टेन्शन नाही. मग आहे काय हे तिघच, त्यांना काय मग असं जर असलं तर मग त्यांना तर सगळ्यात आवडीचं गोष्ट आहे. आणि त्यांना तो पास्ता करता येतो, आता ती कुकीज पण करणार आहे, त्याच्यामुळे मग काही टेन्शन नाही. चला बघूया आता ती कसं बनवते आणि तुमच्यावर शेअर करते. चालू झालेलं आहे करणं. आणि हा जो ओटा तुम्हाला आता एवढा स्वच्छ दिसतोय, तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेलच कसा होईल तो. कॅमेरा बंद होता पण सुरुवात झालेली आहे. इथं पडलेली आहे साखर, तिने बटर घेतलं आणि ब्राऊन शुगर घेतली आहे.
चमचा बघ चमचा.
हो, <laughs> ती तूच करू शकतेस. ब्राऊन पण घेतली आणि व्हाईट पण शुगर घेतली तिने. अरे अरे, माझ्या किचनची काय अवस्था होणार आहे माहिती नाही आता.
किती झालाय? आधी टिक्की झाली की टिक्की.
त्यांचं चालू आहे मागून.
तीन कुकी आहे.
मिक्स करायचं आहे का?
करते की तेच.
तेच करते बरं. अगं नाही, मला यांना पण सांगायला आहे ना, आपली यूट्यूब फॅमिली तुझी रेसिपी.
माझं नाही.
मग कोणाची आहे? मी तर काहीच सांगणार नाही आहे तुला. तू बनवते म्हटल्यानंतर ही तुझी रेसिपी. तोपर्यंत आहे ना हे मिक्स करते. हे दोघांचं चाललंय इकडं मागून बोलणं. आणि यांना आहे ना मी ना आता आहे ना म्हणजे थोड्या वेळाने करून देणार आहे मँगो आणि बनाना याची स्मूदी करून देणार आहे त्यांना, कारण की त्यांना कसं आता कुकीज खाता नाही येणार उपवास आहे म्हटल्यावर, त्याच्यामुळे.
टिक्की झाली नाही.
ही टिक्की झाली. आता घेते मैदा. मैदा चाळून नाही घ्यायचा आहे का?
जाऊ दे.
हा, ठीक आहे.
असंच टाकते मी.
काय ते?
बेकिंग पावडर आहे, मेजरमेंट नाही आहे.
का नाही घेते तू?
असं.
अच्छा, तुला म्हणजे हे का काय म्हणतात त्याला, काय म्हणतो आपण?
लोन आहे, लोन.
हा.
लोन.
काय आहे?
लोन, लोन.
लन आहे, ओके. हो, पण ठीक आहे, बघूया आपण. ठीक आहे, सगळं मिक्स करून घेते. अजून काही टाकायचं आहे का याच्यात? एकदा सांग.
थोडंसं दूध.
दूध, ठीक आहे. चालू आहे सगळं अंदाज पंचे, म्हणजे तिने केलं आहे त्याच्यामुळे तिला माहिती आहे. ठीक आहे, ती त्याच्यात दूध मिक्स करून डो बनवणार आहे, म्हणजे बघूया आपण. केलं.
झालं, मिक्स करून झालं.
डो झाला का? हां.
आता त्याच्यात चॉको चिप्स टाकायचं. म्हणजे हे.
अच्छा, हेच टाकलं का? हे कोणतं चॉकलेट आहे?
डार्क चॉकलेट आहे.
डार्क कंपाऊंड, मी जे आणलेलं मग ते ना. प्लेटमध्ये करून कर बेटा.
कशाला प्लेट भरवायचं?
काय करू रुचिका? रुचिकाचा शॉर्टकट. चला, ते त्यात चॉकलेट टाकले आणि ती अवनमध्ये करणार आहे. आता हिने ना बटर पेपर नव्हता, पण मग तो मी जो पेपर वापरते ना, बघू का, दाखव.
आहे. अवन सेफ आहे.
हा पेपर. हां, तर तो पेपर ती ऑडीचा आहे, तर तो पेपर तिने घेतला आहे. आता ती हे जे आईस्क्रीमचं आहे ना स्पून, त्याने ती आता कुकीज करणार आहे. स्कूप, हां, ते स्कूप स्पून एकच बेटा. वा वा वा, भारी आयडिया आहे.
मोठा मोठा होणार आहे.
हा हा हां, भारी आयडिया आहे.
मोठ्या मोठ्या बनवणार.
लावायचं आता चॉकलेट. ए, व्हाईट चॉकलेट लाव ना, मी व्हाईट चॉकलेट पण आणलंय. हा का?
दुसऱ्याला लावून.
ठीक आहे मग. ओके.
मेल्ट होतंय.
चॉकलेट ना गं, ऊन किती आहे बेटा, गरम किती होत आहे. आता रुचिका ठेवते तिची कुकीज.
हे मोठं नाही होणार ना?
प्रीहीट केलं नाही माहीत नाही होणार. अरे हो, पेपर थोडंसं हे करतो. हा बघा, इथं प्रीहीट केलं मी 180वर. आणि आता किती मिनटं ठेवणार आहे रुचिका? किती मिनटं गं?
15.
ते आता 15 मिनटं ठेवणार आहे. तो पेपर ती ना कट करते, कारण की जळेल ना तो. हे मी केलं आहे मँगो आणि बनाना स्मूदी. हे तर यांच्यासाठी बनवलं आहे. प्लस व्हेनिला आईस्क्रीम होतं तर ती पण टाकली त्याच्यावरती. छान झालं आहे असं. ते कुकीज होत आहेत अजून, श्रीपाद तिथेच थांबलेला आहे. चला आता यांना देते मी.
3 मिनिट्स, 3 मिनिट्स.
ठीक आहे, चला. कुकीज झालेले आहे. थांब ना, आम्हाला दिसत नाही आहे ग. हां, इकडं अंधार आहे ना, ते छान दिसत आहेत ते. गरम इतकं होतंय बापरे.
मधला वाला
तर ते गार हो, ए गार होऊन द्या, तसं नका हे करू.
झाले.
हे गरम आहे रे, थांब इकडे राहून दे.
हां, खूप गरम आहे ते, गार होऊन द्या आणि मग खा.
हे ड्रायर त्यावरती गार हवामान.
ठीक आहे, बघूया आता खाल्ल्यानंतर.
हे हवं असलं तर उद्या करूया.
हां, चालेल ना.
ते खूपच गरम होत आहे का?
हो का, उन्हामुळे ना खरंच ना. चला आता आहे ना, गार झाल्यानंतर खाऊन बघतो ती पोरगी, आणि मग कसं झालं ते सांगते मी तुम्हाला.
ग्रँडमा.
आता रुचिका फ्री झाली आहे ना रुचिका, म्हणून आज मस्ती सुचते तिला. चला बोलते मी. चालू झालं यांचं खाणं. भारी का? ताईला सांगितलं का? आता दररोज करणार आहे का ताई?
कशाला? गोड आहे किती.
तर सुट्ट्या चालू आहे म्हणून है ना, क्या बेटी हो ना, तेच ना.
डायबिटिक.
पण ठीक आहे, एखाद्या वेळेस है ना. चला आता ओठा कोण आवरणार आहे?
मी मी
ठीक आहे, आवरा चला.
आलं पाहिजे ते.
हा ना, पिठी साखर ना तू डायरेक्ट टाकली.
वापरतो ना ती थोडी जाड जाड साखर आहे ना म्हणून.
हां हां, चला. हा, ह्यावेळेस मी ना, ह्यावेळेस मी डीमार्टमधून थोडीशी जाडसर साखर आणल्या गेली, नाही तर माझी ना बारीकच असते खरं. पण मला काय वाटतं माहिती आहे का, पिठी साखर घेण्यापेक्षा अशीच साखर छान लागते, त्याला टेक्चर येतं ना तसं त्या बिस्किटाला. चल ते खाताय आणि काय करून खाताय माहिती आहे का, आता आईस्क्रीम आणते. हे स्मूदी ठेवली फ्रीजमध्ये, घ्या ती. चला झालं आता यांचं जेवण, जेवणाबरोबर आहे ना.
चला, आता मी जरासं आहे ना बसलीच होती म्हणजे मी, पण आता इकडे लावला AC, गरम फार प्रचंड होत आहे. चला, आजचा हा व्हिडिओ आहे ना छोटासा होता, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि रुचिकाचे कुकीज कसे वाटले ते पण नक्की सांगा. तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. आपण असे छान छान व्हिडिओ तर चला बाय आणि तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.